नमस्कार मित्रांनो, आज मी तुम्हाला दाखवणार आहे की आपल्या इन्क्युबेटरमध्ये अंडी ठेवताना कोणकोणती काळजी घ्यायची. आपला हा इन्क्युबेटर 150 अंड्याचा आहे, पण आपण त्यात 157 अंडी ठेवली आहेत. त्यात 66 देशी आणि बाकी DP क्रॉसची आहेत. आपण ही अंडी 1 ऑक्टोबर रोजी ठेवली आहेत आणि आता पिल्लं 21 तारखेला बाहेर येणार आहेत. सगळ्यात आधी इन्क्युबेटर स्वच्छ असला पाहिजे. जर आधी वापरला असेल तर एकदा कपड्याने नीट पुसून घ्या आणि सुकवून घ्या. अंडी ठेवायच्या आधी जर ती थंड जागी असतील तर 1 ते 2 तास खोलीत ठेवावीत, म्हणजे तापमान अचानक बदलणार नाही. आपला इन्क्युबेटर फुल ऑटोमॅटिक आहे, त्यामुळे आतली उष्णता आणि अंडी फिरवायचं काम मशीन स्वतः करतं, आपल्याला काही करायचं नाही. आता दुसरं महत्त्वाचं, अंडी निवडताना काळजी घ्या. क्रॅक झालेली, फार लहान किंवा फार मोठी अंडी ठेवायची नाहीत. स्वच्छ आणि मध्यम आकाराची अंडी निवडा आणि शक्यतो अंडी 7 दिवसांच्या आतली असावीत. जुनी अंडी ठेवल्यास हॅचिंग कमी होतं. अंडी ठेवताना मोठा टोक वर आणि लहान टोक खाली असं ठेवायचं. आपला इन्क्युबेटर ऑटोमॅटिक टर्निंगचा आहे, त्यामुळे एकदा अंडी ठेवली की ती मशीन स्वतःच फिरवत राहते. अंडी ट्रेमध्ये घट्ट दाबून ठेवायची नाहीत, थोडं मोकळं जागा ठेवा, म्हणजे हवा फिरते आणि उष्णता सगळीकडे सारखी पसरते. एकदा अंडी ठेवली की इन्क्युबेटर वारंवार उघडायचा नाही, कारण आतचं तापमान आणि ह्युमिडिटी बिघडतो. फक्त पाणी बघत राहायचं. काही इन्क्युबेटरमध्ये खाली ट्रे असते, जिथं आपण थोडं पाणी भरतो, ते नेहमी ओलसर ठेवा. पाणी कोरडं झालं तर पिलं नीट तयार होत नाहीत. बाकी सगळं काम इन्क्युबेटर स्वतः करतो. साधारण 20 ते 21 दिवसात पिल्लं निघायला लागतात. काही वेळा 1-2 दिवस लवकर किंवा उशीर होऊ शकतो, त्यामुळे काळजी करू नका. जेव्हा पिल्लं निघायला लागतात तेव्हा इन्क्युबेटर उघडायचा नाही, कारण बाहेरची हवा गेली की पिल्लं सुकून मरतात. सगळी पिल्लं बाहेर पडल्यावरच झाकण उघडायचं. पिल्लं सुकली की त्यांना ब्रूडरमध्ये हलवा. ब्रूडरमध्ये बल्ब ठेवायचा, जेणेकरून ऊब मिळेल. पहिले काही दिवस उबदार ठेवा आणि स्वच्छ पाणी, स्टार्टर फीड द्या. अशा प्रकारे जर सगळं नीट केलं तर 80 ते 90% हॅचिंग सहज मिळतं. तर मित्रांनो, या पद्धतीने आपण 157 अंडी ठेवली आहेत. आता 21 तारखेला पिल्लं बाहेर यायची आहेत, त्याचा सुद्धा व्हिडिओ मी तुम्हाला नक्की दाखवणार. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा, कमेंटमध्ये सांगा तुम्ही पिल्लं कशी काढता आणि अशाच खऱ्या अनुभवाच्या गोष्टी जाणून घ्यायच्या असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारणइथे_मिळतंय_खरं_अनुभवाचं_ज्ञान.